जिल्हा निवड बुद्धिबळ चाचणी स्पर्धेत विद्यार्थ्यांचे यश. धाराशिव जिल्हा निवड बुद्धिबळ चाचणी स्पर्धेत मनस्वी क्षीरसागर, समरजित देशमुख व U13मध्ये मयुरेश स्वामी व प्रांजल वाघमारे विजयी. धाराशिव जिल्हा येथे U9 व U13 बुद्धिबळ निवड चाचणी स्पर्धा 18 सप्टेंबर बुधवारी आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत U9 मुलींमध्ये मनस्वी क्षीरसागर, आफरीन मुल्ला व समरजित देशमुख, प्रज्वल वाघमारे, अर्णव जाधव तर U13 मुलींमध्ये प्रांजल वाघमारे, अक्षरा तोडकरी व मुलांमध्ये मयुरेश स्वामी, अर्जुन पाटील, श्रेयस गायकवाड तसेच U9 Ganesh Ghorpade, Om Patil, Yashraj Patil, Ajay Kulkarni, Soham Gaikwad. सदरील विजयी खेळाडूंना उस्मानाबाद जिल्हा चेस असोसिएशनच्या वतीने सर्व विजयी खेळाडूंना चषक, प्रमाणपत्र व रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमास वरिष्ठ बुद्धिबळ खेळाडू भगवान थोरात, वाघमारे मॅडम, सचिव शेख जावेद, तांत्रिकी समिती प्रमुख गोपाळ भोसले, महेश स्वामी इत्यादी उपस्थित खेळाडूंना गौरवण्यात आले. विजयी खेळाडूंना संघटनेचे अध्यक्ष काजी फेरोज यांनी शुभेच्छा दिल्या.